या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील प्रोप्रायटर राजय्या गज्जाम चौऱ्याण्णव तेवीस आयुष हॉस्पिटल हो डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल हो इथं युक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध ऑपरेशन थिएटर मुळव्या भगंदर नासूर यावर इलाज याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन अपेंडिक्स पित्ताशयातील खडे आतड्यांचे विविध आजारांवर उपचार हरणिया शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी बद्धकोष्ठता व गुद्धद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार कॅन्सर निदान व उपचार स्थानाच्या गाठी व कॅन्सर उपचार अपघात संबंधित शस्त्रक्रिया डायबेटिक फूट शस्त्रक्रिया पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बीपी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटल मध्ये उपलब्ध आयुष हॉस्पिटल प्लॉट नंबर एकवीस अ रविवार पेठ मता मंगल कार्यालयाजवळ कन्ना चौक सोलापूर फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव